राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या झटपट आणि ठळक बातम्या. शेतकरी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. कुटुंबातील एकालाच पी एम किसानचा लाभ मिळणार, लाभार्थ्यांची संख्या होणार आता कमी, केंद्र सरकारचा मोठा निर्णय. पी एम किसान योजनेसाठी केंद्र सरकारने नवीन नियम लागू केलेले आहे. त्या अंतर्गत मधील कुटुंबातील पती, पत्नी व मुलगा आणि मुलगी लाभ घेत असल्यामध्ये त्यातील एकालाच यापुढे योजनेचा लाभ घेता येणार आहे. यासाठी आता या योजनेसाठी अर्ज करताना पती, पत्नी आणि मुले यांचे आधार कार्ड जोडणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर वारसा हक्क वगळता ज्या शेतकऱ्यांना सन दोन हजार एकोणीस पूर्वी जमीन खरेदी केलेली आहे त्या शेतकऱ्यांना व डॉक्टर, इंजिनियर आहेत, ते आयकर भरतात या पेन्शनर आहेत त्यांना यापुढे किसान योजनेचा लाभ मिळणार नाही. शेतकऱ्यांना आर्थिक हातभार लागावा या हेतूने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सी एम किसान योजनेअंतर्गत सहा हजार रुपये देण्याचे जाहीर केले. त्यानुसार या योजनेची सुरुवात डिसेंबर दोन हजार अठरामध्ये करण्यात आली. तेव्हापासून शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये देण्यात येत आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा हाल यंदाही संपता संपेनात. दोन वेचणीचा करावा लागला एकच वेचा, तर मजुराअभावी कापूस वेचणीवर संक्रांत. केवायसी करताच एकशे सत्तावन्न कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. अतिवृष्टी अनुदान सव्वा लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर चार महिन्यानंतर पोहोचली मदत. तर शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक बातमी सध्या समोर आलेली आहे. शेतकऱ्यांना केवायसी करताच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकशे सत्तावन्न कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. हिंगोली येथील विधानसभा निवडणुकीच्या कचाट्यात अडकलेल्या अतिवृष्टी बाधितांची मदत आता शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत पोहोचली असून सव्वा लाख शेतकऱ्यांना सी एस सी केंद्रावरून केवायसी करतात ही मदत पोर्टलवरून खात्यामध्ये जमा होण्यास मार्ग मोकळा झालेला आहे. चार महिन्यानंतर अधिक मदत मिळणार असल्याने शेतकऱ्यांना ई केवायसी प्रमाणात दिलासा मिळत आहे. यावर्षी खरीप हंगामातील एक आणि दोन सप्टेंबर रोजी जिल्ह्यातील झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. जमिनी खरडून गेलेल्या होत्या. जिल्हा प्रशासनाने नुकसानीचे पंचनामे करून शासनाकडे निधीची मागणी नोंदवली होती. मात्र विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागल्यामुळे बाधित शेतकऱ्यांना मदत अडकली होती. निवडणुकी पार पडल्या आणि महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर बाधित शेतकऱ्यांसाठी निधीला मंजुरी मिळाली आहे. जिल्ह्यातील दोन लाख शहाण्णव हजार सातशे एकोणऐंशी शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान झालेले होते. या शेतकऱ्यांसाठी आता चारशे एकोणीस कोटी रुपये अठ्ठेचाळीस लाख एकवीस हजार तीनशे सहा रुपयांचा निधी मंजूर झाला होता. नुकसानग्रस्त झाल्यानंतर चार महिन्यानंतर मदत निधी मंजूर झाल्याने प्रत्यक्ष मदत खात्यावर केव्हा जमा होत आहे याची प्रतीक्षा लागली होती. बाधित शेतकऱ्यांना मदत मंजूर झाल्यामुळे शेतकऱ्यांचे खाते क्रमांक, मोबाईल नंबरसह यादा डीपीटी पोर्टलवर अपलोड करण्याचं काम तहसील कार्यालयातून केले जात आहे.
घरात एकालाच मिळणार पीएम किसान योजनेचे पैसे, तुमच्या कुटुंबात पीएम किसानचे किती लाभार्थी? हमीभाव खरेदी केंद्रावर व्यापाऱ्यांची चलती, तर शेतकऱ्यांना डावलून व्यापाऱ्यांचे कापसाचे माप, शेतकऱ्यांची वाहने रांगेतच. जाणीवपूर्वक शेर काढल्या जात आहे शेतकऱ्यांमध्ये त्रुटी. मागच्या पंधरा दिवसापासून व्यापाऱ्यांचं वाहनाचं मोजमाप आदी केले जात असून शेतकऱ्यांना वाहनाकडे लक्ष दिले जात नाही. दुसरीकडे कापसाची त्रुटीही काढल्या जात आहे. त्यामुळे कापसाचे उत्पन्न घ्यावं की नाही हा प्रश्न सध्या शेतकऱ्यांमध्ये उपस्थित करीत आहे. प्रतीक्षा यादीतील सहाशे अठ्ठेचाळीस लाभार्थ्यांना लवकरच मिळणार घरकुल. प्रस्ताव दाखल करण्याचं ग्रामपंचायतीने केले अहवाल. प्रस्ताव दाखल केल्यानंतरच मिळणार मंजुरी. शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ठरते फायदेशीर. निधीमध्ये राज्य सरकार आणखीन सहा हजारांची घालणार भर. उत्पन्न वाढ करण्यासाठी केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून विविध योजना राबवल्या जात आहेत. त्यामुळे आता शेतकऱ्यांना सहा हजार रुपयाऐवजी बारा हजार रुपये मिळणार. चार एकरातील शाळूवर फिरवला रोटर, दोन लाखापेक्षा अधिक नुकसान. पंचवीस क्विंटल ज्वारीचे उत्पन्न निघाले असते, मात्र वातावरणातील बदल, शेतातील ओलावा यामुळे चार एकरातील पिकावर त्यांना रोटर मारला आहे, अशी खंत मंदनायक यांना बोलून दाखवली. राज्य मंत्रिपरिषदेमध्ये आज पहिली बैठक, काही महत्त्वाचे निर्णय अपेक्षित होणार. मंत्रिपरिषदेच्या बैठकीमध्ये काही महत्त्वाचे निर्णय अपेक्षित असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्र्यांना काही महत्त्वाच्या सूचना करण्याची शक्यता आहे. पीक पाहणीचं डिजिटल नोंद, सहाय्यकाची नियुक्ती शंभर टक्के, तर नोंदणीसाठी महसूल विभागाचा पुढाकार. पीएम किसानाचे आतापर्यंत छत्तीस हजार रुपये मिळालेत का? एकोणीसवा हप्ता दोन हजार रुपये कधी येणार? शेतकऱ्यांचं लागलंय लक्ष. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेद्वारे शेतकऱ्यांना एका वर्षात सहा हजार रुपये दिले जात आहेत. आता शेतकऱ्यांना एकोणीस हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे. पीएम आवास योजना, प्रधानमंत्री आवास योजनेचे अठ्ठेचाळीस हजार घरकुलांना मिळाली मंजुरी. पंधरा दिवसामध्ये चोवीस हजार शेतकऱ्यांचं सोयाबीन कसे खरेदी करणार? हमी भावाने सोयाबीन खरेदीसाठी एकतीस जानेवारीपर्यंत मुदतवाढ. अनेक केंद्रावर बारदाने तुटवडा नसल्याचं निष्पन्न होत आहे. तर जिल्ह्यातील एकवीस खरेदी केंद्रापैकी काही मोजक्याच केंद्रावर बारदाना उपलब्ध आहे, तर अनेक केंद्रावर बारदाण्याचा तुटवडा निर्माण झाला आहे. त्यामुळे मुबलक बारदाण्याचा नसल्याने ही खरेदी रखडली जात आहे. ज्वारीचे क्षेत्र घेतले गव्हाणे. ज्वारीच्या क्षेत्रामध्ये तीन हजार क्विंटलची घट. रब्बी हंगाम नगदी पीक हरभराच्या सर्वाधिक पेरा सूर्यफुलाचेच. कृषी अधिकारी कार्यालयामध्ये शेतकऱ्यांचं ठिय्या आंदोलन. तर जळगाव येथील दोन हजार तेवीसमध्ये रब्बी पीक विमा भरपाई द्यावी या अशी मागणी करत घाडेगाव खुर्द येथील शेतकऱ्यांना तालुका कृषी अधिकाऱ्यांना कार्यालयामध्ये पंधरा जानेवारी रोजी ठिय्या आंदोलन केले. तर कृषी अधिकाऱ्यांना आश्वासन दिल्यानंतरच शेतकऱ्यांनी आंदोलन मागे घेतले.
चिया उत्पादक शेतकऱ्यांना अखेर दिलासा, तर पुण्यातील कंपनी खरेदी करणार, शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा. सव्वा पाच लाख शेतकऱ्यांना मिळणार अडीचशे कोटी रुपये, आमदार राणा जगजितसिंह पाटील यांना दिली माहिती. दोन हजार चोवीसमधील स्वरूपात जिल्ह्यातील खरीपात भागातील पावसाने झोडपून काढले, त्यामुळे सोयाबीनच्या क्षेत्रामध्ये मोठा फटका बसला. परिणामी सोयाबीनच्या उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. खरीपातील मुख्य नगदी पीक असलेला सोयाबीनला सर्वाधिक फटका बसल्याने शेतकरी बांधव या अडचणीत सापडले आहेत. नुकसानीची पूर्वसूचना दिलेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता विम्यापोटी किमान सहा हजार दोनशे ते सहा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरी सर्व मंडळांना मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्नशील असल्याची माहिती. शेतकऱ्यांसाठी आता फवारणी ड्रोनला चार लाख रुपयाचं अनुदान. फवारणीसाठी शेतकऱ्यांना मजूर शोधण्याची गरज नाही. पिकावर फवारणीसाठी शेतकऱ्यांना मजूर शोधण्यासाठी किंवा स्वतः फवारणी करण्यासाठी आता गरज नाही. कृषी क्षेत्रामध्ये मानवरहित वायू याना अर्थात ड्रोनच्या वापरामध्ये मोठ्या प्रमाणात संधी आहे. राज्य सरकारकडून यासाठी ड्रोनला दिले जात असून त्यांना चार लाख रुपयाचं अनुदानही मिळत आहे. खरीप हंगामातील पिकांचं नुकसान, साहेब पीक विमा केव्हा मिळणार, शेतकऱ्यांचा सवाल, वरिष्ठांनी लक्ष देण्याची केली मागणी. शेतकऱ्यांना नुकसान झाल्यानंतरच संबंधित पीक विमा कंपनीकडे ऑनलाईन तक्रार केल्या आहेत. त्यानंतर पीक विमा कंपनीचे प्रतिनिधींना पंचनामे सुद्धा केले, परंतु अद्यापही शेतकऱ्यांचा पीक विमा भरपाई मिळाली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना त्वरित भरपाई द्यावी असे बोगस फळ पीक विमा प्रकरणी अहवाल सादर करण्याचे निर्देश. कृषी विभागामध्ये सूचना. जिल्ह्यातील सात हजार तीनशे सहा बोगस पीक विमा प्रकरण. शेतकऱ्यांना लागली आता कर्जमाफीची आतुरता. पिकवलेला माल घरातच, शेतीमाल मातीमोल भावामध्ये विक्री. निवडणुकीच्या काळात कर्जमाफी करण्याची घोषणा केली होती, परंतु आतापर्यंत कर्जमाफी झाली. सोबतच पिकवलेल्या मालाला बाजारामध्ये किंमत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना कवडीमोल भावामध्ये माल विकावा लागत आहे. आता शेतकरी कर्जमाफी कधी होणार, सरकार कर्जमाफीची घोषणा कधी करणार याकडे परिसरातील शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. शेतकऱ्यांना थोडाफार पिकवलेला माल घरात आला असताना त्याला बाजारपेठेमध्ये तरी तशाच मातीमोल भावामध्ये विकावा लागत आहे. तसेच शेतकऱ्यांना रब्बी पिकांची पेरणी करण्यासाठी तो शेतीमाल मातीमोल भावामध्ये विकून टाकावा लागत आहे. त्यातच सरकार व विरोधकांचे अनेक कर्जमाफी करण्याचे आश्वासन दिले आहे. अजूनही शेतकऱ्यांचं कर्जमाफी कधी होणार याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. सातबारा कोरा करण्याचा शब्द फडणवीसांना विसरलेत का? सरकार कर्जमाफीला बगल देतंय का? शेतकऱ्यांचा मोठा सवाल. सरसकट सातबारा कोरा करण्याचं आश्वासन देत देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री झाले, पण त्यांना अजूनही कर्जमाफीविषयी शब्द काढलेला नाही. दुसरीकडे शेतीमालाचे भाव पडल्यामुळे उत्पादन खर्चही निघत नाही. कर्ज कसे भरणार या विचाराने शेतकरी आहेत. कर्ज थकल्याने नवीन कर्ज मिळत नाही, तर इतर लाभ खात्यामध्ये जमा झाल्यानंतर ते वळवले जात आहेत.
शिवाय हमी भावाने माल विकल्याच्या खात्यामध्ये जमा झाल्यानंतरही बँक कपात करत आहे. त्यामुळे खुल्या बाजारातील माल विकण्याची वेळ सध्या आल्याने हातबल शेतकऱ्यांना व्यक्त केली जात आहे. तर शेतकरी शेतकऱ्यांना ही परिस्थिती लक्षात घेतल्यानंतरच कर्जमाफी तातडीने गरज असल्याचं शेतकऱ्यांना सांगितले. विधानसभा निवडणुकीच्या काळात सर्वच पक्षांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन दिले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असे आश्वासन दिलेले आहे. त्यामुळे शेतकरी आता कर्जमाफीची वाट पाहत आहे. परंतु सरकार स्थापन होऊन सुद्धा एक महिना गेलेला आहे, तरी सरकारने कर्जमाफीविषयी कोणतेही निर्णय घेतलेला नाही. तसेच कर्जमाफी करण्यासंदर्भातील मुद्देही बैठकामध्ये चर्चेला आलेला दिसला नाही. त्यामुळे सरकार कर्जमाफीला बगल देते का असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. त्याचा वांदा तर हवामानामुळे वाढली चिंता, करपा रोगाची शक्यता वाढली तर असून काही ठिकाणी पिके पिवळे पडू लागल्यामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडत आहे. तर गत डिसेंबर महिन्यामध्ये झालेल्या अवकाळीमुळे गहू, हरभरा व कांदा पिकावर परिणाम होत झाला आहे. अकोल्यात भाव नसल्यामुळे कोथिंबीर शेतातच पडून तर शेतकऱ्यांची व्यथा जुडीला मिळतोय तीन रुपयाचा भाव, कवडीमोल किमतीमध्ये विक्रीची वेळ. बावीस हजार मॅट्रिक टन सोयाबीनच्या शेतकऱ्यांचा घरातच पडून बळीराजा हमी भावापेक्षा मिळालाय कमी भाव. धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सेहेचाळीस लाख त्र्याऐंशी हजार रुपयांची मदत. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित असलेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टीने राज्य शासनाने महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. शेतकऱ्यांच्या तोंडाला पुसली फक्त पानेच, कर्जमाफीवरून यू-टर्न घेतल्याने विरोधकांचा हल्लाबोल, तर जनता रस्त्यावर उतरणार. अजित पवारांच्या वक्तव्यानंतर आता राज्याचे मुख्यमंत्री या जातीने लक्ष देऊन शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, नाहीतर जनता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आणि नेते अनिल देशमुख यांना दिलेला आहे. शेतकरी कर्जमुक्त करा, दिलेला शब्द पूर्ण करा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, तो व्हिडिओ शेअर करत राष्ट्रवादीचा सरकारला इशारा. गतवर्षी.